अमळनेर येथे महिला पायीवारीची सांगता भक्तिमय वातावरणात संपन्न. अमळनेर येथील दादासाहेब GM सोनार नगर येथील गजानन महाराज मंदिराची महिला पायीवारी शेगाव येथे गेली. दिनांक 11 रोजी या पायीवारीची सांगता भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. अमळनेर ते शेगाव महिला पायीवारी मागील आठवड्यात भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाली होती. या पार्श्वभूमीवर महिला पायीवारीची येथील दादासाहेब GM सोनार नगर येथील संत गजानन महाराज मंदिरामध्ये भजनाचा सत्कार व महाप्रसादाने सांगता झाली. पायीवारीला सहकार्य करणाऱ्या भाविकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. संत गजानन महाराज सेवा संस्थानाचे अध्यक्ष प्राध्यापक RV Pawar व महिला वारी प्रमुख ज्योतिताई पवार, अविनाश सोनार व सौ नीताताई सोनार यांनी केला. डॉक्टर जिजाबराव पाटील, नितीन भावे, चेतन उपासने यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चेतन पाटील, ग्रामसेवक प्राचार्य राजश्री नेरकर मुंबई यांनी महाप्रसाद वाटप केला. सरला चव्हाण, पूजा पाटील, छाया पवार, कल्पना पाटील, वंदना पाटील, आशा पाटील, मंगला पाटील, नित्तल पाटील, रेवा पाटील, शारदा निकम, उर्मिला जगताप, शोभा चौधरी, सुरेखा चौधरी, रेखा बाविस्कर, कल्याणी भावे यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. पायीवारीला सहकार्य मोहित पवार, विलास पाटील, संजय पाटील, भैया साळुंखे, अनिल पाटील, ज्ञानेश्वर कोळी, विकास महाजन, जयेश पाटील, श्रीकृष्ण चव्हाण यांनी केले. महिला परिवार प्रमुख सौ ज्योतिताई पवार व गजानन महाराज संस्थानाचे अध्यक्ष प्राध्यापक RV Pawar यांचा सत्कार बिल्डर अविनाशभाऊ सोनार व सौ नीताताई सोनार, पत्रकार ईश्वर महाजन, प्राध्यापक हिरालाल पाटील यांनी शाल बुके देऊन सत्कार केला. यावेळी सर्व महिला, पायीवारीतील भगिनी व गजानन परिवारातील बंधू व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.